ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
अग्निशस्त्रासह दरोडा टाकणाऱ्या टोळीस खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी केलं जेरबंद. राबोडी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 5/12/2024 रोजी 11:30 वाजताच्या सुमारास फिर्यादी श्रीमती सुनीता सिल्वराज पिल्ले, वय 45 वर्ष, राहणार उल्हासनगर 4 या मुंबई येथे जात असताना त्यांच्या गाडीचा पाठलाग करून नाशिक मुंबई हायवे मुंबई लेनवरील कॅडबरी जंक्शन जवळील ब्रिजच्या चढणीवर ठाणे पश्चिम येथे आल्या असताना त्यांची कॅब कार अडवून त्यांना "पुलिस और कस्टम पीछे से आ रहे हैं, आप गाड़ी रोको" अशी बतावणी करून तसंच कॅब चालकाला "आप गाडी बंद करे" असे धमकावून कॅब थांबवून आरोपी इसमानी फिर्यादीच्या डाव्या बाजूचा दरवाजा जबरदस्तीने उघडून फिर्यादी प्रतिकार करत असतानाही त्यांनी फिर्यादीच्या सीटवरील दोन बॅग, त्यामध्ये 50,000 सौदी रियाल, भारतीय चलनातील 11,29,000 रुपये व भारतीय चलनातील 1 लाख रुपये असे एकूण 12,29,000 रुपये जबरीने चोरून पळून नेले. म्हणून राबोडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 949/24, भारतीय न्यायसंहिता कलम 310(2), 309(6), 3, 5, 49 सह भारतीय हत्यार कायदा 1959चं कलम 3, 25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 135 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं वरिष्ठांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यांच्या सूचनेप्रमाणे खंडणी विरोधी पथकाकडून विशेष पथक तयार करण्यात आलं होतं. सदर गुन्ह्याचा समांतर तपास राबोडी पोलीस ठाणे व खंडणी विरोधी पथक असे एकत्रितपणे चालू होता. सदर गुन्ह्यातील आरोपीबाबत कोणतेही धागेदोरे व सुगावा नसताना तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत अतिशय कौशल्यपूर्व आरोपींचा तपास सुरू करून आरोपी मोहित हेमंत हिंदुजा, वय 19 वर्ष, उल्हासनगर 3, जिल्हा ठाणे, वरुण नरेश होटवानी, वय 20, उल्हासनगर 3, जिल्हा ठाणे, रोहन सतीश रेडकर उर्फ बाबू, राहणार वय 19 वर्ष, उल्हासनगर 3, जिल्हा ठाणे, स्वप्नील दिलीप ससाने उर्फ बाबूराव, वय 22 वर्ष, धंदा बेकार, राहणार बॅरेक नंबर 30, रूम नंबर 2, जयलक्ष्मी सोसायटी समोर, SES शाळेच्या पाठीमागं, उल्हासनगर 1, जिल्हा ठाणे, अनवर सुबानी शेख, उल्हासनगर 1, जिल्हा ठाणे व महिला आरोपी नीता विष्णू मनुजा उर्फ भक्ती, वय 40 वर्ष, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे व विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दरोडा टाकून जबरी चोरी केलेली रक्कम तसेच गुन्हा करण्यासाठी वापरण्यात आलेली वाहन मारुती कंपनीची Ertiga car, Honda shine, Suzuki कंपनीची ॲक्सेस मोटरसायकल तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेले अग्निशस्त्र, गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस व मोबाईल फोन असा एकूण 21,97,611 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
राबोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुनीता पिल्ले, राहणार उल्हासनगर, या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे जात असताना त्यांची गाडी रस्त्यामध्ये अडवून त्यांच्याकडील रोख रक्कम लुटण्याचा जो प्रकार झाला, त्या अनुषंगाने राबोडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्या गुन्ह्यामध्ये खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी सहाय्यक आयुक्त श्री शेखर बागडे, सहाय्यक आयुक्त श्री डोंगरे, API Kapadnis, API Tarmal, PSI Rathod आणि त्यांच्या टीमने या गुन्ह्यामध्ये तपास करून अद्याप पावेतो 6 आरोपींना अटक केलेली आहे आणि 7 एक विधी संघर्ष बालक ताब्यात आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये एक एर्टिगा कार, 2 मोटरसायकल, 20 मोबाईल आणि एक गावठी कट्टा आणि त्याचबरोबर रोख रक्कम 8.5 लाख रुपये रिकव्हर केलेली आहे. त्या अनुषंगानं अधिकचा तपास पोलीस करत आहे.
सर, या
नीता मनुजा उर्फ भक्ती. फिर्यादी ही उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्रीच्या दरम्यान चालले होते. आतापर्यंत जी प्राथमिक तपासामध्ये माहिती मिळाली आहे, या आरोपींनीच त्या महिलेचा पाठलाग करून किंवा रेकी करून त्या अनुषंगानं इतर आरोपींना टीप दिली आणि त्यांनी हा सर्व प्रकार घडवून आणला.
कितीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला?
आतापर्यंत जवळपास 21,97,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात
सर, आरोपीचं काय बॅकग्राऊंड काय?
आला. यामध्ये प्रेम हरचंदानी हा जो मुख्य आरोपी आहे तो अटकपूर्व जामिनावर आहे आणि इतर जे साथीदार आहेत, प्रेम हरचंदानीवर इतर खून, त्याचबरोबर इतर मालमत्तेच्या अनुषंगाने गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीचं सुद्धा बॅकग्राऊंड किंवा इतर यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का याचा तपास सुरू आहे. ही.